पाकिस्तानातून चालणाऱ्या हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेचा एक दहशतवादी काश्मीरच्या गर्द जंगलात येतो. तिथं येऊन तो एक असं ऑपरेशन कंप्लीट करतो आणि पुढं तोच हिजबुलचा दहशतवादी संपूर्ण भारताचा हिरो होतो. ही गोष्ट एखाद्या चित्रपटाला साजेशी अशी वाटेल तुम्हाला, पण ही एक खरी गोष्ट आहे. भारतीय आर्मीच्या एका जवानानं कसं हे मिशन कंप्लीट करून दहशतवादाला दणका दिला ते आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण कदाचित येणाऱ्या काळावर यावर एखादा चित्रपट देखील येऊ शकतो, कारण आता तशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. तर नक्की काय काय घडलं होतं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. तर या गोष्टीची सुरुवात होते हरियाणाच्या रोहतकपासून. 13 जानेवारी 1978ला हरियाणाच्या रोहतकमध्ये एका बँक कर्मचाऱ्याच्या घरी मोहित शर्मा या मुलाचा जन्म झाला. त्याचं पुढचं शिक्षण दिल्लीजवळच्या गाझियाबादमध्ये झालं. आई वडिलांची इच्छा होती की त्यांच्या दोन्ही मुलांनी इंजिनियर व्हावं. त्याप्रमाणे पहिला मुलगा इंजिनियर झाला आणि दुसऱ्या मुलाला म्हणजे मोहितला 1995 साली महाराष्ट्रातल्या अकोल्यामधल्या गजानन महाराज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं. पण मोहितला इंजिनिअरिंगमध्ये अजिबात रस नव्हता. त्याला भारताच्या आर्मीमध्ये जायचं होतं आणि त्यासाठी त्यानं घरी न सांगता एनडीएच्या परीक्षेचा फॉर्म भरला. या परीक्षेत तो पास देखील झाला आणि त्याचा निकाल घरी गेला. पण घरच्यांनी त्याला त्याचा निकाल सांगितला नाही, कारण त्यांना त्यानं इंजिनियर व्हावं असंच वाटत होतं. तेव्हा त्यानं स्वतः एनडीएमध्ये कॉल करून आपण पास झालोय हे कन्फर्म करून घेतलं आणि त्यानंतर मग तो पुढे इंटरव्ह्यूला भोपाळमध्ये गेला आणि तो एनडीएमध्ये भरती झाला, तो पास झाला. एनडीएमध्ये 3 वर्षाचं त्याचं ट्रेनिंग सुरू झालं. या ट्रेनिंग नंतर पुन्हा 1 वर्षाचं ट्रेनिंग IMA देहरादूनमध्ये झालं. याच काळात कारगिलमध्ये युद्ध सुरू झालं होतं, पण यावेळी मोहित शर्मा अजून देखील त्याच्या ट्रेनिंगमध्ये होते. डिसेंबर 1999मध्ये त्यांना मद्रास रेजिमेंटच्या 5th बटालियनमध्ये भरती करण्यात आलं आणि ते भारतीय सैन्याचा अधिकृतरित्या भाग झाले. सुरुवातीची 1-2 वर्ष त्यांची अतिशय शांत गेली, पण त्यांना असं थंडपणे आयुष्य काढायचंच नव्हतं. त्यांना काश्मीरमधल्या दहशतवादाची पाळंमुळं खणून काढायची होती. त्यासाठी त्यांनी भारताच्या मिलिटरीचीच एक विंग असणाऱ्या पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये जाण्यासाठी प्रयत्न चालू केले. पहिल्यांदा ते 38 राष्ट्रीय रायफल्समध्ये गेले आणि त्यानंतर त्यांना 1 पॅरा SF मध्ये स्थान मिळालं. पॅरा स्पेशल फोर्सेस म्हणजे भारतातल्या आर्मीचे निवडक असे कमांडो असतात जे स्पेशल कामासाठी वापरले जातात. म्हणजे दहशतवादी विरोधी कारवाई असेल किंवा एखादं अतिशय क्लिष्ट असं ऑपरेशन असेल त्यासाठी हे स्पेशल कमांडोज असतात. 13 डिसेंबर 2001ला दहशतवाद्यांनी भारताच्या पार्लमेंटवर जो हल्ला केला त्यानंतर या दहशतवाद्यांना मारण्यासाठी ज्या कमांडोजना बोलवण्यात आलं त्यामध्ये मोहित शर्मा देखील होते.
त्यांनी भाग घेतलेलं हे त्यांचं पहिलं महत्त्वाचं ऑपरेशन. त्यानंतर काश्मीरमध्ये हिजबुल मुजाहिद्दीन ही संघटना अतिशय जादा ॲक्टिव्ह झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर दहशतवाद्यांचं रिक्रुटमेंट या संघटनेकडून चालू झालं आणि पाकिस्तानातून आलेले दोन दहशतवादी अबू तोरारा आणि अबू सबजार हे मोठ्या प्रमाणावर काश्मीरी तरुणांना भडकावून त्यांना हिजबुल मुजाहिद्दीन या संघटनेत भरती करून घेत होते. या दोघांना मारण्यासाठी आर्मीनं एक ऑपरेशन प्लॅन केलं, पण त्यांच्यापर्यंत पोहोचण्यात यश मिळत नव्हतं. मग यामध्ये 1 पॅरा SFला पाचारण करण्यात आलं. सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर पॅरा SFनं सांगितलं की आपला एक कमांडो स्वतः दहशतवादी म्हणून या दहशतवाद्यांना जाऊन भेटेल, त्यांच्याबरोबर तो राहील आणि त्यांचा खात्मा करेल. आणि यासाठी निवड करण्यात आली मोहित शर्मा यांची. मोहित शर्मा यांनी मग दाढी वाढवली, केस वाढवले आणि एका अशा प्रकारचा अवतार केला की ते एक काश्मीरी बंडखोर वाटायला लागले. शोपियान वगैरे अतिशय दुर्गम अशा काश्मीरच्या भागात ते पोचले. तिथं जाऊन ते हिजबुल मुजाहिद्दीनच्या कॅम्पपर्यंत पोचले. मेजर मोहित शर्मांचं नवं नाव ठेवण्यात आलं इफ्तिकार भट. इफ्तिकार भट दहशतवाद्यांना जाऊन भेटले. तिथं जाऊन त्यांना त्यांनी आपली स्टोरी सांगितली की मला इंडियन आर्मीचा बदला घ्यायचा आहे, कारण इंडियन आर्मीनं माझ्या भावाला मारले आणि त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. या बदल्यात अगोदर ठरल्याप्रमाणे इफ्तिकार भटनं या दहशतवाद्यांना काही महत्त्वाचे नकाशे दाखवले, ज्यामध्ये भारताच्या आर्मीच्या बेसचे, कॅम्प्सचे काही महत्त्वाचे लोकेशन्स वगैरे दिसत होते. अर्थात हे आर्मीनं अगोदरच ठरवून मुद्दाम मोहित शर्मा यांच्याकडे दिलं होतं आणि ते त्यांच्यापर्यंत पोचवायला लावलं होतं. त्यामुळं दहशतवाद्यांचा देखील मोहित शर्मावर म्हणजे इफ्तिकारवर विश्वास बसला. अबू तोरारा आणि अबू सबजार या दोघांनी मोहित शर्माला सांगितलं की तुला आम्ही काही दिवस मदत करू शकणार नाही, त्यामुळं तू आता परत जा, आणखी काही दिवसांनी आमच्याकडे आणखी काही लोक येतील, तेव्हा तू ये, तेव्हा आपण हे ऑपरेशन करू, मिलिटरी बेसवर अटॅक करू आणि भारताला धडा शिकवू. पण इफ्तिकार भटनं सांगितलं की मी माघारी फिरणार नाही, आता मी मरून जाईन किंवा भारताचा बदला घेऊनच जाईन. हे सगळं ऐकल्यानंतर दोन्ही दहशतवाद्यांचा इफ्तिकारवरचा विश्वास वाढला. त्यांनी इफ्तिकार भटला म्हणजे मोहित शर्मांना आपल्याजवळच ठेवून घेतले. पुढचे 2 आठवडे इफ्तिकार भट या दोघांच्या सोबत मिळून भारताच्या आर्मी बेसवर हल्ला कसा करायचा याचा प्लॅन आखत होते. हिजबुलचे हे दोन दहशतवादी पाकिस्तानी होते आणि इफ्तिकार भट म्हणजे मोहित शर्मा हे काश्मीरी बंडखोर असं दाखवत होते. हे 2 आठवडे एकत्र राहिले. त्या काळात त्या दोन दहशतवाद्यांना इफ्तिकारच्या काही वागण्याबद्दल, त्याच्या हालचालीबद्दल शंका यायला लागली होती. एक दिवस त्यांनी ठरवलं की आज आपण इफ्तिकार भटकडून खरं काय ते जाणून घ्यायचं, कारण दुसऱ्या दिवशी पाकिस्तानमधून आणखी 3 दहशतवादी येऊन मिळणार होते. त्याशिवाय दहशतवाद्यांना नवी शस्त्र, ग्रेनेड्स देखील मिळणार होते. त्या अगोदर इफ्तिकार भटचं खरं खोटं करणं गरजेचं होतं. म्हणून एक दिवस सकाळी इफ्तिकारनं म्हणजे मोहित शर्मा यांनी कहवा बनवला, म्हणजे एक प्रकारचा चहा बनवला. तो तिघांसाठी देखील बनवला आणि तो घेऊन ते बाकी दोघांच्याकडे येत होते. तेवढ्यात समोर अबू तरारा आणि अबू सबजार त्यांच्याकडे हातात बंदुका घेऊन त्याच्याकडेच रोखून उभे होते. त्यांनी इफ्तिकारला विचारलं, तू कोण आहेस ते आम्हाला खरं सांग. त्यावेळी इफ्तिकारनं त्याच्या जवळ असलेली बंदूक खाली टाकली आणि म्हणाला, तुमचा माझ्यावर विश्वास नाही, मी माझी लढाई स्वतः लढेन. मी जे काही खरं आहे ते तुम्हाला अगोदर सांगितलेलंच आहे. इफ्तिकारच्या मनातला हा सगळा राग बघून त्या दोघांचा परत एकदा इफ्तिकारवर विश्वास ठेवला आणि त्यांनी इफ्तिकारनं आणलेला चहा प्यायला सुरुवात केली. तेवढ्यात इफ्तिकारनं आपल्या कमरेला लावलेली पिस्टल काढली आणि दोघांनाही जागेवर गोळ्या घालून मारून टाकलं. हिजबुलचे दोन अतिशय महत्त्वाचे कमांडर्स मारले गेले. इफ्तिकार आपल्या जवळच्या आर्मी बेस कॅम्पवर हजर झाले तेव्हा आर्मी बेस कॅम्पमधले त्यांचे सहकारी त्याला म्हणायला लागले की मोहित, तू असा अवतार केलायस की कदाचित आम्हीही तुला गोळ्या घातल्या असत्या. अशा प्रकारे मोहित शर्मांनी एक ऑपरेशन पूर्ण केलं. त्यानंतर 2005 साली त्यांच्याच सोबत आर्मीमध्ये काम करणाऱ्या रिश्मा यांच्याबरोबर त्यांचं लग्न झालं. पुढचे काही दिवस ते आर्मीच्या नवीन जवानांसाठी ट्रेनर म्हणून काम करायला लागले. अशातच ऑक्टोबर 2008 मध्ये पुन्हा काश्मीरमध्ये दहशतवादी हालचाली सुरू झाल्या आणि पॅरा SFचे जवान असलेल्या मोहित शर्मा यांना पुन्हा काश्मीरमध्ये बोलवून घेण्यात आलं. काश्मीरमधल्या हफराडामधल्या जंगलात 7 दहशतवाद्यांनी सीमा पार करून भारतात प्रवेश केलाय अशी माहिती आर्मीला मिळाली होती. त्यांचा खात्मा करण्यासाठी एक टीम बनवण्यात आली, ज्याचं नेतृत्व मोहित शर्मा यांच्याकडे देण्यात आलं. मोहित शर्मा तिथं पोहोचले. त्यांनी नायब सुभेदार उत्तमचंद यांच्या नेतृत्वाखाली एक तुकडी बनवली, दुसरी तुकडी हवालदार राकेश खंडेलवाल यांच्या नेतृत्वाखाली बनवली आणि तिसऱ्या तुकडीचं नेतृत्व त्यांनी स्वतः केलं. या 3 तुकड्यांनी त्या जंगलात दहशतवाद्यांचा पाठलाग सुरू केला. अतिशय घनदाट जंगल आणि पडलेला बर्फ यामुळे हे ऑपरेशन अतिशय अवघड होतं. त्यात दहशतवाद्यांच्याकडे स्नायपर्स होत्या, ग्रेनेड्स होत्या, त्यामुळे ते देखील शस्त्रसज्ज होते आणि त्यांची संख्या देखील 7 होती. हे ऑपरेशन चालू असताना मेजर मोहित शर्मा यांना अगोदरच हाताच्या कोपरावर गोळी लागली. त्यानंतर एक गोळी त्यांच्या उजव्या बाजूने पोटात लागली. समोरच्या बाजूने जरी त्यांच्याकडे बुलेट प्रूफ जॅकेट असलं तरी दोन्ही बाजू उघड्या होत्या, तरीही त्यांनी आपल्या हातातल्या बंदुकीने दहशतवाद्यांची शिकार करण्याचं काम चालू ठेवलं. त्यांच्यासोबत इतर जवानांना देखील त्यांनी कव्हर दिला, पण स्वतः मात्र ते उघडपणे दहशतवाद्यांच्या विरुद्ध लढले, कारण सर्वांनाच कव्हर घेणं शक्य नव्हतं. कारण परिस्थितीच अशी होती की सगळेच जण लपू शकत नव्हते. अखेर सगळ्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आर्मीला यश आलं, पण आर्मीचे 7 जवान देखील शहीद झाले आणि मेजर मोहित शर्मा यांच्या शरीरातून प्रचंड रक्तस्राव व्हायला सुरुवात झाली होती. त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांनी श्रीनगरला मिलिटरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. अनेक शस्त्रक्रिया रातोरात केल्या गेल्या, पण त्यांना आपण वाचवू शकलो नाही. मेजर मोहित शर्मा 2009 साली वयाच्या 31व्या वर्षी शहीद झाले. 2009च्या 15 ऑगस्टला भारताच्या राष्ट्रपतींच्या हस्ते एका सैनिकाला मिळणारा सर्वोच्च सन्मान म्हणजे अशोक चक्र मोहित शर्मा यांना मरणोत्तर देण्यात आला. हा पुरस्कार त्यांची पत्नी रिश्मा यांनी स्वीकारला. दिल्लीतल्या राजेंद्र नगर मेट्रो स्टेशनला मेजर मोहित शर्मा मेट्रो स्टेशन असं नाव देण्यात आलं. तसंच दिल्लीत मेजर मोहित शर्मा यांचं नाव एका रस्त्याला देखील देण्यात आलं. मोहित शर्मा यांचं हे बलिदान हा देश विसरणार नाही यासाठीच अशा प्रकारचं नामकरण केलं गेलं. मोहित शर्मा यांच्या नावानं काश्मीरच्या सोपोरमध्ये देखील एक आर्मीची शाळा आहे. अशा महान भारतीय वीर असणाऱ्या मेजर मोहित शर्मा यांना the Marathi बाणाचा सलाम. आम्ही अशाच प्रकारे भारतातल्या महान वीरांचा, सैनिकांचा, पोलिसांच्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगाव्यात का, ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मोहित शर्मा यांचं शौर्य कसं वाटलं, ते देखील आम्हाला कमेंट करून सांगा. आर्मीची ही ऑपरेशन इफ्तिकार ही मोहीम तुम्हाला कशी वाटली ते देखील सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुम्ही व्हिडिओला लाईक केल्यामुळं तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपोआपच पोचत असतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक जरूर करा, व्हिडिओला शेअर देखील करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.